सर्व मान्यवर व्यासपीठ आणि या लीगसाठी खेळण्यासाठी आलेले सर्व खेळाडू, लीगच्या ज्यांनी ज्यांनी टीम घेतले ते सर्व टीम ओनर, दरवर्षी चांदोरे साहेब ही स्पर्धा घेत असतात आणि चांगल्या धर्तीवर ही स्पर्धा घेत असतात. मी त्यांना तर विनंती करत होतो, MKL याच्यातच घेतली असती तरी चालला असतं, म्हणजे आमचा पण खर्च वाचला असता आणि चांगली स्पर्धा झाली असती. परंतु स्थानिक मुलांना जिल्ह्यातील प्राधान्य देण्यासाठी ते प्रामुख्याने खर्च करतात, नाहीतर हा एवढा खर्च त्यांनी केल्यानंतर महाराष्ट्राची लीगसुद्धा या खर्चामध्ये झाली असती. परंतु तुमच्या जिल्ह्यातील खेळाडूंना वरती येण्यासाठी, त्यांना प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी, त्यांना प्रो कबड्डीच्या धर्तीवर खेळ खेळण्याचा आनंद लुटण्यासाठी हा त्यांचा मानस असतो, त्यांच्या जिल्ह्याचा मानस असतो. मी सर्व पुणे जिल्ह्याच्या सदस्यांना, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देईन की त्यांनी चांगल्या पद्धतीचं आयोजन केलं आणि आमच्या खेळाडूंना संधी दिली. आज मला इथे तुम्ही बोलवलं आणि 2 मिनटं बोलण्याची संधी दिलीत. आता कबड्डीचे सचिन भोसले इथे आलेले आहेत, परत काहीतरी मला असं वाटते चांगल्या उद्देशाने आज तिथे आले असतील असे मी सर्व मुलांच्या वतीने अपेक्षा करतो. म्हणजे काहीतरी मार्ग, म्हणजे अशी मान हलवा, म्हणजे मुलांसमोर हलवलीत की त्याला ओके होऊन जाईल, मग त्याला नाही बोलता येणार नाही त्यांना पण, कारण संघटना टिकली पाहिजे. संघटनेवर चुकीची माणसं आली, दुसरी माणसं आली तर संघटना चांदोरे साहेब चालत नाही. संघटना चालवायला फार कष्ट आहे. जसं तुम्हाला एक संघ चालवायला लागतो तसे आम्हाला 25 जिल्हे चालवायला लागतात. 25 जिल्ह्यातल्या जिल्हा संघटनांना त्यांच्याकडचे 200, 250, 900, 800 जे संघ आहेत ते चालवायला लागतात. ते चालवताना फार अडचणी येतात. आणि आता मुलांचे पण सगळं राहणीमान बदलले. विदाऊट किट कोण खेळत नाही, वाटेल तिथे मुलं राहत नाही, वाटेल ते खाणं चांदोरे साहेब खात नाही, प्रत्येकाला डाएट फूड लागतं. भोसले साहेब, पूर्वीचे दिवस वेगळे होते, शाळामध्ये मुलं राहत होती, आता ती तयारी नाही. त्याच्यामुळे हा खर्चिक खेळ झाला आहे. जसं जसं याचं महत्त्व वाढेल, संयोजकाचा देखील खर्च वाढेल. म्हणून कबड्डीच्या विकासासाठी या निमित्ताने मी फक्त सर्वांना जमलेल्यांना शुभेच्छा देतो आणि चांगल्या पद्धतीची पुढची वाटचाल पण चांदोरे साहेब आपली खजिनदार मंगल पांडेंची होईल. आम्ही तर कुलिंग पिरियडमध्ये आहोत 4 वर्ष, पण 4 वर्षानंतर येऊ, पण 4 वर्ष तुम्ही चांगल्या पद्धतीने कबड्डी सांभाळाल. आमच्याकडून काहीही मदत लागेल ती आम्ही सदैव करण्यास तयार आहोत. आम्ही जिल्हा म्हणून पण जो उपक्रम द्याल तो आम्ही घेतो, पुणे जिल्हा घेतो, परभणी घेतो. फार कमी जिल्हे आहेत ते उपक्रमामध्ये भाग घेतात. सर्व जिल्ह्यांनी या उपक्रमामध्ये भाग देखील घेतला पाहिजे आणि कबड्डी वाढली पाहिजे. पुन्हा एकदा पुणे जिल्ह्याला मी धन्यवाद देतो की कबड्डी वाढीसाठी त्यांनी जो हा कार्यक्रम केला आहे तो खरोखर खूप शानदार आणि चांगला आहे. तुम्हाला बाबूराव फक्त काय बेनिफिट आहे, रेडीमेड सगळं स्टेडियम बिडियम मिळते. आम्हाला हे सगळं घालायला खर्च 50 एक लाख रुपये येतो. गॅलरी करा, स्टेज करा, तुम्हाला याच्यामुळे थोडा फायदा आहे शहरामध्ये. पण ग्रामीण भागामधली पण कबड्डी आता चांगल्या पद्धतीची होत आहे. नॅशनलपेक्षा आपल्या कबड्ड्या खूप चांगल्या होतात, कारण आम्ही नॅशनल गेम बघतो. नॅशनलपेक्षा सुद्धा आपल्या कबड्ड्या खूप चांगल्या होतात आणि अशाच पद्धतीचं तुम्ही प्रोत्साहन चांदोरे साहेब मुलांना द्याल म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.